नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज वार आहे रविवार, दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की संक्रांतीच्या मुहूर्तावरती कांदा भाव हे कसे असतील, कारण आज सत्तर सत्ते सत्तर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचे सध्या कांदे हे काढण्या काढणीला आलेले आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की कांदा बाजारभाव कसे असतील, वाढतील का सुधारतील किंवा स्थिर राहतील का कमी होतील, हा सध्या शेतकऱ्यांना भरपूर सारा प्रश्न पडला आहे. मित्रांनो, चला जाणून घेऊयात पुढील काळामध्ये जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात व दुसऱ्या आठवड्यात कांदा बाजारभाव हे कसे असतील. तर मित्रांनो, त्यामध्ये महत्त्वाचे असे चार मुद्दे आहेत, ते आपण समजून घेऊयात आणि शेवटी सांगूयात की कांदा बाजारभाव हे वाढतील का स्थिर राहतील या अंदाजावरून आपण सांगू शकतो. मित्रांनो, सध्या आवक ही स्थिर आहे, ते म्हणजे मागितल्या तीन चार वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर पाचशे साडेपाचशे गाडी आवक असायची, सातशेपर्यंतसुद्धा गेलेली आहे. डिसेंबर महिना संपत आला आहे, डिसेंबर महिन्याच्या तुलनेमध्ये पाहतोय आपण. आणि भाव मात्र दोन हजार रुपयेच्या आतमध्येच सध्या पाहायला मिळतोय. पण मागटल्या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर चांगला बाजारभाव मिळत होता, तो म्हणजे बावीस तेवीस चोवीस पंचवीस रुपयेपर्यंत भाव होता, महाराष्ट्रामध्ये होता. बाहेरल्या राज्यामध्ये बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद या ठिकाणीसुद्धा चांगला बाजारभाव मिळत होता. पण ह्या मागटल्या आठवड्यामध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवसामध्ये जर पाहिलं तर बाजारभावामध्ये खूपच घसरण पाहायला मिळाली. ते म्हणजे सतराशे, अठराशे, दोन हजारपर्यंत बाजारभाव हे हायेस्ट निघत होते. पण मित्रांनो, याच्यावरती कारण ते म्हणजे बांगलादेश निर्यात ही सुरू आहे आणि निर्यात सध्या दोन दिवस ही बंद झाली होती आणि स्टॉप झाली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे नाताळ हा सण आला होता, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं की मार्केट हे बंद राहणार आहे, त्यामुळे आपण आज कांदे हे घेऊन जाऊयात. त्यामुळे कांद्या कांद्याची आवक जी होती ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये या दोन दिवसामध्ये वाढली आणि बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळाली. आणि ख्रिश्चन बांधवांचा जो ख्रिसमस नाताळ सण होता त्यामुळे बांगलादेश बॉर्डर हे बंद होतं, त्यामुळे निर्यात ही दोन दिवस थांबली होती. पण पुन्हा कालपासून निर्यात ही सुरू झाली आहे आणि आजसुद्धा निर्यातीविषयी बांगलादेशमध्ये सध्या चर्चा आणि बैठक जी आहे ते सुरू आहे. या बैठकीमध्ये काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात आणि पुढे जाऊयात. अठ्ठावीस डिसेंबर म्हणजेच आज रविवारपासून फक्त नवीन अर्ज केलेल्या आयातदारांना कांदा आयात करण्यासाठी प्रत्येकी तीस टन आयात परवाने दिले जाणार आहेत. म्हणजे मित्रांनो, कांदा किंवा कृषी उत्पादन जे आहे ते आयात करण्यासाठी आज पुन्हा नवीन I P देण्याची परवानगी जी आहे ते देण्यासाठी सध्या पुढाकार हा बांगलादेश सरकारमधून सध्या सुरू आहे. आणि यामध्ये आयातीसाठी नवीन अर्ज करू शकतात. ते म्हणजे नवीन अर्जाच्या बाबतीत जर आयातदारांच्या गेल्या एका वर्षातील कृषी उत्पादन आयात माहिती उपलब्ध नसेल तर इतर अर्ज हे रद्द मानला जाईल. म्हणजे जे अगोदर आयात जे कांदा करत होते त्यांनाच फक्त आयात जे आहे ते परवानगी दिली जाणार आहे. ते म्हणजे आज याच्यावरती ठोस असा निर्णय होण्याची शक्यता आहे आणि लाल नवीन कांदा हा आयात करण्यासाठी परवानगी जी आहे ते आजपासून देण्याची चर्चा सध्या सुरू आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे I P परवाना जे आहे तो त्यांच्या बांगलादेशी भाषेमध्ये होता, ते आपण त्याला मराठीमध्ये कन्वर्ट करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे मित्रांनो, सध्या बांगलादेशला सध्या कांद्याची गरज आहे आणि कांदासुद्धा सध्या त्यांच्यामध्ये देशामध्ये निर्यात होतोय. आणि त्यांनी मागटल्या आठवड्यामध्ये सांगितलं होतं की सोळा सतरा तारखेपर्यंत जे आयात परवानगी जे आहेत ते रद्द केले जातील आणि पुन्हा त्याच्यावरती विचार केला जाईल. पण कालपासून पुन्हा त्यांनी परवाना जे आहे तो त्याबद्दल अर्ज हा सादर केला आहे. म्हणजे परमिट जे आहे ते सादर केलं आहे की आज रविवारी आठ ऑगस्ट रोजीपासून दुसरे आयात परमिट जे आहे ते देण्यासाठी सुरुवात केली जातील असं लाल नवीन कांद्यासाठी असं जे निर्यातदार असोसिएशन संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येते. म्हणजे मित्रांनो, बांगलादेशला सध्या कांद्याची गरज आहे आणि कांदा सध्या निर्यात होण्याची शक्यता आहे असं म्हटलं तरी चालेल. आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे बाहेर दुसऱ्या देशामध्ये कांदा निर्यात. मित्रांनो, काल जर माहिती घेतली दुबईमध्ये सुद्धा जो कांदा निर्यात होतोय त्याला दोन दुर दिरहम एवढा बाजारभाव मिळतोय. म्हणजे त्यांच्या देशाच्या रुपयानुसार आणि आपल्या देशाच्या रुपयानुसार जर पाहिलं तर पंचावन्न रुपये एवढा बाजारभाव होतो. म्हणजे दुबईला सुद्धा सध्या कांदा निर्यात होतोय आणि भावसुद्धा चांगला मिळतोय असं म्हटलं तरी चालेल. आणि मलेशिया, सिंगापूर आणि जे आखाती देश आहेत या देशामध्ये सध्या कांदा हळूहळू निर्यात होतोय. जास्त देशात त्यामध्ये कांदा निर्यात होत नाही, पण सध्या निर्यात ही हळूहळू सुरू आहे आणि आणखीन येणाऱ्या काळामध्ये निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे. आता दुसरा विषय आहे तो म्हणजे श्रीलंका. श्रीलंका जर पाहिला तर मित्रांनो, सध्या श्रीलंकेमध्ये सध्या कांदा निर्यात हळूहळू होतोय, कारण तिथं आयात शुल्क आहे प्रति किलो काहीतरी पन्नास रुपये काहीतरी आयात शुल्क आहे. त्यामुळे कांदा निर्यात होतोय पण खूपच कमी प्रमाणात होतोय. त्यामुळे तिथं काल परवासुद्धा जे मदुराई श्रीलंकेचं बॉर्डर आहे येथे आपल्या सोलापूरमधून सुद्धा कांदा हा एक्सपोर्ट झालेला आहे. म्हणजे श्रीलंकेमध्ये सध्या कांदा हा निर्यात होतोय असं म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, आता दुसरा विषय आहे म्हणजे कांदा भाव कसे असतील. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदा हा मार्केटमध्ये येतोय, त्यामध्ये गोलटी चिंगळी जे आहे ते जास्त प्रमाणात आहे, मोठा कांदा हा कमी प्रमाणात आहे, त्यामुळे उत्पन्न हे घटलेलं आहे. प्रति एकरी शंभर गोण्यासुद्धा कांदा निघत नाही. काही ठिकाणी जे जुलै महिन्यामध्ये लागवड होती त्याला पन्नास साठ एवढ्या गोण्या कांदा निघतोय आणि जो ऑगस्ट महिन्यामध्ये लागवड केलेला आहे त्याला शंभरपर्यंत ॲव्हरेज निघते. म्हणजे कांदा उत्पादनामध्ये घट आहे आणि उत्पन्न कमी असल्यामुळे आवकसुद्धा स्थिर राहील असं काही जाणकारांच्या मते सांगण्यात येते आणि काही आडतदारसुद्धा सांगत आहेत, काही शेतकरीसुद्धा सांगत आहेत की उत्पन्न हे घटलेलं आहे. माझ्या कांदा उत्पन्नानुसार सांगतो की माझंसुद्धा उत्पन्न हे घटलेलं आहे. कांदे हे लहान जे आहेत ते कांदे जास्त आहेत, मोठे कांदे आहेत ते कमी आहेत, त्यामुळे आवक ही स्थिर राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, लवकरच आता मकर संक्रांतीचा सण आला आहे, त्यामुळे भरपूर शेतकरी कांदे काढणीला सुरुवात केली आहे. पण शेतकरी मित्रांनो, घाबरून न जाता एक दिलासादायक बातमी म्हणजे कांद्याची आवक स्थिर आहे आणि दक्षिण भारतामधून कांद्याची मोठी मागणी वाढण्याची शक्यता आहे. कारण कर्नाटकमधील कांदा जो आहे तो संपण्याच्या मार्गावरती आहे. जसे की जे रा कर्नाटकमधील जे कांदा उत्पादक जिल्हे आहेत त्यांचे कांदे हे जर त्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये संपतात, पण यावर्षी डिसेंबर महिन्यापर्यंत त्यांचे कांदे चालले आहेत. लवकरच त्यांचा कांदा हा संपण्याच्या स्थितीत आला आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील कांद्याला मागणी ही वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आजचा जर रिपोर्ट जर पाहिला तर काल परवा जर पाहिलं उत्तराखंडमध्ये बाजारभाव होता सत्तावीस अठ्ठावीस रुपये, काल एकोणतीस होता. पण आज मार्केटमध्ये चांगली तेजी पाहायला मिळते, ती म्हणजे तीन हजार ते एकतीसशे रुपये आजचा कांदा बाजारभावाचा रिपोर्ट आहे. तो म्हणजे कांदा भाव आहे आजसुद्धा वाढलेले आहेत. यावरून सांगू शकतो की उद्यासुद्धा बाजार बाजारामध्ये सुधारणा असू शकते. पण जर काही याच्यामध्ये दुसरा काही हस्तक्षेप झाला तर स्थिर राहू शकतात किंवा काही होऊ शकतं, सांगू शकत नाही. पण काही हस्तक्षेप न होता उद्या मात्र मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळेल. मित्रांनो, काल परवासुद्धा मी सांगितलं होतं की दोन दिवसामध्ये तेजी दिसण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे कालसुद्धा बाजारामध्ये चांगली सुधारणा होती, परवासुद्धा एक दोन रुपयांनी सुधारणा होती आणि आजसुद्धा बऱ्याच मार्केटमध्ये सुधारणा पाहायला मिळते. म्हणजे मित्रांनो, उद्यासुद्धा मार्केटमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे आणि आजसुद्धा बांगलादेशमध्ये कांदा हा निर्यात झाला आहे. आज कमी कांदा निर्यात झाला असला तरी निर्यात ही सध्या सुरू आहे आणि आज आयात परमिटविषयी चर्चा होण्याची शक्यता आहे आणि नवीन कांद्याविषयी अपडेट मिळाल्यानंतर आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मकर संक्रांतीपर्यंत बाजारभाव हे तेजीत राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा. जय जवान, जय किसान.